नमस्कार. पुण्यामध्ये P.L. Deshpande बागेमध्ये कलाग्राम इथे दस्तकारी हाट हे प्रदर्शन लागलेलं आहे. तर भारतातून वेगवेगळ्या ठिकाणावरून इथे लोकं आलेली आहेत. तर खूप सुंदर प्रदर्शन आहे हे. एकशे वीसपेक्षा जास्त स्टॉल्स आहेत आणि इथलं मेन कारण म्हणजे इथे त्यांनी सगळ्या हाताने बनवलेल्या वस्तू आहेत. सगळे अँटिक पीस खूप सुंदर आहे. तर हे बघायला आम्ही आलेलो होतो. तर बघा, इतकं सुंदर आहे हे. सगळ्या वेगवेगळ्या वस्तू आहेत. अगदी किचनच्या वस्तूपासून ते अगदी डेकोरेटिव्ह पीसपर्यंत सगळं इथे आहे. या गोधड्या, बेडशीट्स, सिरॅमिकच्या वस्तू, असं भरपूर प्रकारच्या इथे वस्तू आणि खूप सुंदर प्रकारे बनवलेल्या होत्या. त्याच्यामुळे ना बघण्यात आपला कसा वेळ जातो ना हे अगदी कळत नाही. आणि खूप मोठ्या जागेमध्ये हे प्रदर्शन लावलेलं आहे, त्यामुळं खूप छान आहे. या सिरॅमिकच्या वस्तू आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या, वेगवेगळ्या पद्धतीच्या आहेत. या वास आहे ह्याच्यामध्ये, डिशेस, कप अशा वेगवेगळ्या वस्तू आहेत ह्या. आणि ह्याच्यावर हाताने त्यांनी डिझाईन केलेले आहेत. सगळं हाताने बनवलेल्या वस्तू आहेत, हे ह्याचं विशेष आहे. त्याच्यामुळे खरंच खूपच सुंदर आहे. आणि बघा, हातापासून बनवलेले हे सगळे अँटिक पीस होते. परत हे ब्रासपासून बनवलेले काही आहेत. हे होम डेकॉरचे काही पीसेस आहेत. परत हे कापडी खेळणी होती, ह्याच्यामध्ये वेगवेगळे ॲनिमल्स आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारच्या बॅग्स, टोट बॅग्स, छोट्या छोट्या बॅग्स, परत क्रोशापासून बनवलेल्या पर्सेस आणि हे असं भरपूर व्हरायटी होती. डोर मॅट, हे बघा, ही एक गोधडी आहे आणि हे वेगळं आहे. ह्या भाताच्या साडीपासून बनवलेल्या ह्या बाहुल्या आहेत. आणि वुडनचे कंगवे, अँटिक घड्याळं, वेगवेगळ्या चमचे, वाट्या, हे सगळं वुडनपासून बनवलेलं होतं त्यांनी. तर खूपच सुंदर आहे हे. परत ह्या सिरामिकच्या परत एकदा वेगळ्या वस्तू आहेत ह्या. आणि इथे आल्यावर आहे ना आपला घेण्याचा मोह आपण टाळूच शकत नाही. इतके सुंदर इथे ते कप होते. मला पण खूपच आवडलं आहे. बघा, इतका सुंदर होता हा कप. नाही, हे सगळं बघून आम्ही पुढे गेलो आणि त्याच्यानंतर ह्या जुती आहेत, मोजडी, जुती, हे खूप सुंदर आहेत. म्हणजे अशा आपण कुठे बघू बघितलंच नाही आहे. इतक्या वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या डिझाईनमध्ये ह्या जुती आहेत. खूपच सुंदर आहे बघा, खूप सुंदर होत्या. मला तर खूपच ह्या आवडल्या. आणि हे लेदरपासून बनवलेले होम डेकॉरचे काही काही पीसेस आहेत. बघा, खूपच सुंदर आहेत हे. हे देवाच्या काही फोटोज आहेत. हे सगळे लेदरपासून बनवलेले आहेत त्यांनी सांगितलं. हे लॅम्प आहेत, मोठमोठे लॅम्प होते, अगदी मोठ्या लॅम्पपासून ते छोट्या लॅम्पपर्यंत. आणि या लॅम्प्सवर सुद्धा त्यांनी देवाचे फोटो किंवा असे वेगवेगळे हाताने कोरीवकाम केलेलं होतं. आणि हे परत वुडनपासून बनवलेलं होतं. हे ला हँडमेड पेपरचे हे बॅग्स आहेत, छोट्या छोट्या पर्सेस आणि ह्या डायऱ्या होत्या हँडमेड पेपरच्या, ह्यासुद्धा खूप छान होत्या. आणि तिथे त्यांनी त्यांना कुठे कुठे अवॉर्ड मिळाले ना हे सुद्धा त्यांनी आवर्जून लिहिलेलं होतं. तिथे फोटो लावलेले होते त्याचे. परत हे लोलक आणि हे खूप छान आहे. हे वुडनपासून बनवलेली खेळणी. परत हे अँटिक सगळे गळ्यातले, कानातले, ब्रासपासून बनवलेले. आणि ते एक वर्कशॉप चालू होतं, लोकरीचं वर्कशॉप चालू होतं, ते सुद्धा आम्ही बघितलं.
इथे कलाकार मंडळी आपली कला सादर करून दाखवतात. खूप छान आहे हे सगळं प्रदर्शन बघून आम्ही घरी आलो. तर खरंच छान आहे, तुम्ही सुद्धा नक्की आवर्जून जा प्रदर्शनाला.